सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जनसुरक्षा कायदा रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा.
जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी वेंगुर्ला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. जनसुरक्षा कायदा रद्द करण्याबाबत तहसीलदार ओंकार ओतारी यांना निवेदन दिलं. जनसुरक्षा कायदा लागू झाल्यास ठाकरे शिवसेना उग्र आंदोलन छेडणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. हे निवेदन निवासी नायब तहसीलदार राजन कवसांनी स्वीकारलं. यावेळी तालुका प्रमुख यशवंत परब, उपतालुका प्रमुख संजय गावडे, उमेश नाईक, वसंत साटम, सुहास निकम, तुळस विभाग प्रमुख संदीप पेडणेकर, उभादांडा सरपंच निलेश चमणकर, माजी नगरसेवक तुषार सापळे, उपशहर प्रमुख शैलेश परुळेकर, युवासेना शहर प्रमुख सुयोग चेंदवणकर, उभादांडा महिला उपसंघटक लक्ष्मी पेडणेकर, उभादांडा ग्रामपंचायत सदस्य नम्रता कुर्ले, राजश्री मरिये, शाखा प्रमुख अभिमन्यू भूते, अनंत मांजरेकर, राजाराम साटम, मकरंद गोंधळेकर, गजानन गोलतकर, आसोले उपसरपंच विकी केरकर, श्रीधर पंडित, आनंद पेडणेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
वेंगुर्ला तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही सर्वजण आंदोलन करत आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून किंवा संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जनसुरक्षा कायदा हा संपूर्ण समाजातील घटनेने दिलेल्या अधिकाराच्या विरोधात जाऊन या सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकारने हा कायदा अंमलात आणून जनतेचे हक्क या हक्कापासून त्यांना बाजूला करण्याचा डाव या महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारने या ठिकाणी आखलेला आहे. त्याच्या विरोधी हा जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा यासाठी आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि हा कायदा जर रद्द नाही झाला तर पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे गट आम्ही पूर्णतः महाराष्ट्र राज्यभर आणि वेंगुर्ला तालुक्यामध्ये याच्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणावर उग्र आंदोलन करू असं या ठिकाणी मी सांगतोय. कारण आज सरकारची जी भूमिका आहे ती पूर्णतः आपल्या जनतेच्या विरोधी आहे. शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना रस्त्यावर आणण्याची भूमिका या शासनाची असल्यामुळे आम्हाला कुठून तरी जनतेला न्याय मिळाला पाहिजे. या जनतेच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी शिवसेना ही नेहमी रस्त्यावर उतरत असते आणि आमच्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या आंदोलनाची भूमिका या संपूर्ण बजावत असताना वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा एक आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे. अशाच पद्धतीने नेहमी शिवसेनेच्या माध्यमातून वेळोवेळी या वेंगुर्ला तालुक्यातील किंवा सिंधुदुर्ग जनतेतील ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी शिवसेना ठामपणे उभे राहील असं या ठिकाणी मी या ठिकाणी विश्वास देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.